नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. रमजानमध्ये नो लोडशेडिंगचा इशारा. जळगाव जामोदात चोवीस तास अखंड वीजपुरवठ्याची जोरदार मागणी. आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जळगाव जामोद पवित्र रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद शहरात संपूर्ण महिनाभर लोडशेडिंग पूर्णपणे बंद ठेवून चोवीस तास अखंड व सुरळीत वीजपुरवठा करण्यात यावा, अशी ठाम आणि जोरदार मागणी जळगाव जामोद नगर परिषदेचे नवनियुक्त नगरसेवक तथा सभापती सय्यद नफीस सय्यद शफीक यांनी केली आहे. यासंदर्भात त्यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादितच्या स्थानिक उपअभियंत्यांना लेखी निवेदन देत प्रशासनाचे लक्ष वेधले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून पवित्र रमजान महिन्याला सुरुवात होत आहे. मुस्लिम समाजासाठी हा महिना अत्यंत पवित्र व धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण मानला जातो. पहाटेची सहरी, पाच वेळची नमाज, तरावीह, कुराण पठण आणि इफ्तार यांसारख्या धार्मिक विधींसाठी विजेची मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. अशावेळी वारंवार होणारे लोडशेडिंग नागरिकांसाठी त्रासदायक ठरू शकते. उन्हाळ्याची चाहूल लागत असताना वाढत्या तापमानामुळे नागरिक आधीच त्रस्त आहेत. त्यातच वीजपुरवठा खंडित झाल्यास विशेषतः वृद्ध, महिला आणि लहान मुलांना अधिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे रमजानच्या संपूर्ण कालावधीत जळगाव जामोद शहरात कोणत्याही प्रकारचे नियोजित किंवा अनियोजित लोडशेडिंग करण्यात येऊ नये, तसेच पूर्ण क्षमतेने आणि सातत्याने वीजपुरवठा करून प्रशासनाने सहकार्य करावे, अशी ठाम भूमिका सय्यद नफीस सय्यद शफीक यांनी मांडली आहे. हे निवेदन समाजवादी पार्टीच्या वतीने देण्यात आले असून यावेळी जळगाव जामोद तालुकाध्यक्ष मुस्ताक जमदार, सामाजिक कार्यकर्ते मो. आरिफ, शरीक हुसेन, शेख इफ्तेखार, शेख जमीर तसेच बहुसंख्य समाजवादी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान, या निवेदनानंतर वीज वितरण कंपनी प्रशासन कोणती ठोस पावले उचलते आणि रमजान काळात नागरिकांना दिलासा मिळतो का, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. रमजानच्या पवित्रतेला साजेसा अखंड वीजपुरवठा मिळावा, हीच मुस्लिम बांधवांची अपेक्षा आहे.
तो हम लोगों ने यहाँ के अधिकारी से ये डिमांड की है कि रमज़ान के महीने में जो है तो लोड शेडिंग बिल्कुल बंद किया जाए. यहाँ के अधिकारी ने हमको आश्वासन दिया है कि हम लोड शेडिंग पे पूरा पूरा ध्यान देंगे और लोड शेडिंग को जो है तो ख़त्म करने का काम करेंगे. ये वीडियो के माध्यम से मैं यहाँ के अधिकारी का जो है तो तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. जय हिंद, जय भारत, जय संविधान.